ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्रीराम, जय श्रीकृष्णा, राधे राधे. मित्रांनो, उर्वरित भाग आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करत चला. तसेच कमेंटमध्ये जय श्रीराम किंवा राधे राधे असे लिहित चला. तर मग आता आपण सुरू करूया. हे कसे शक्य आहे? आचार्यजन या संदर्भात पुढीलप्रमाणे उदाहरण देतात. जर एखादी विवाहित स्त्री परपुरुषावर आसक्त असेल किंवा एखादा पुरुष स्वतःच्या पत्नीव्यतिरिक्त परस्त्रीवर आसक्त असेल तर या प्रकारची आसक्ती अत्यंत प्रबळ असते. असे पुरुष आपल्या प्रियतमेचे सतत चिंतन करीत असतात. अशी पत्नी नित्य गृहकृत्ये करीत असताना सुद्धा आपल्या प्रियकराला कसे भेटावे याचेच चिंतन करीत असते. वस्तुतः ती स्वतःची गृहकृत्ये इतक्या काळजीपूर्वक करीत असते की तिच्या पतीला सुद्धा तिच्याविषयी संशय निर्माण होऊ नये. याचप्रमाणे आपण आपले परमप्रिय श्रीकृष्ण यांचे सतत चिंतन केले पाहिजे आणि त्याचवेळी आपले भौतिक कर्मसुद्धा योग्य आणि व्यवस्थित रीतीने पार पाडले पाहिजे. यासाठी मात्र उत्कट प्रेमभाव असणे आवश्यक आहे. आपल्याला भगवंताविषयी उत्कट प्रेम असेल तरच आपण आपले कर्मही योग्य रीतीने करू शकतो, तसेच त्यांचे नित्य चिंतनही करू शकतो. यास्तव आपण अशा उत्कट प्रेमाचा विकास केला पाहिजे. उदाहरणार्थ, अर्जुन सतत श्रीकृष्णाचे चिंतन करीत होता. तो श्रीकृष्णाचा नित्य सहचर होता, त्याचप्रमाणे योद्धाही होता. श्रीकृष्णांनी त्याला युद्धत्याग करून ध्यानधारणेसाठी अरण्यात जाण्याचा उपदेश दिला नाही. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला योग पद्धती सांगितली तेव्हा अर्जुन म्हणतो, या योग पद्धतीचे पालन करणे आपल्याला आवाक्यापलीकडे आहे. अर्जुन काय म्हणतो? योयम योगस्त्वया प्रोक्तां साम्येन मधुसूदन येतसाय न पश्यामि चत्रत्वाल स्थितस्थिराम. अर्जुन म्हणाले, हे मधुसूदन, ज्या योग्य पद्धतीचे वर्णन तुम्ही केले आहे ते अव्यवहार्य आणि असह्य आहे. याचे कारण म्हणजे मन चंचल आणि अस्थिर आहे. भगवान पुढे म्हणतात, योगिनामपि सर्वेष्वा मद्गतेऽन्तरात्मना श्रद्धावान भजते यो मासने युक्तमो मतः. सर्व योगीजनांमध्ये जो दृढ श्रद्धापूर्वक सदैव माझ्यामध्ये निवास करतो, अंतःकरणात माझेच चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो योगाद्वारे माझ्या अत्यंत निकट संबंधी होतो आणि असा योगी सर्व योग्यांमध्ये श्रेष्ठ आहे असे माझे मत आहे. म्हणून भगवंताचे निरंतर स्मरण करणारा मनुष्यच सर्वश्रेष्ठ योगी, ज्ञानी तसेच सर्वश्रेष्ठ भक्तही आहे. पुढे जाऊन <clears throat> भगवंत अर्जुनाला सांगतात की अर्जुन क्षत्रिय असल्यामुळे तो युद्ध टाळूच शकत नाही. तथापि जर त्याने श्रीकृष्णाचे चिंतन करीत युद्ध केले तर तो मृत्यूसमयी श्रीकृष्णाचे चिंतन करू शकेल. मात्र यासाठी परमेश्वराच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये शरणागत होणे आवश्यक आहे. वास्तविकपणे आपण आपल्या शरीराद्वारे कार्य करीत नसून मन आणि बुद्धीद्वारे करीत असतो. म्हणून बुद्धी आणि मन जर भगवंताच्या निरंतर चिंतनामध्ये ठेवली तर स्वाभाविकपणे सर्व इंद्रियेसुद्धा भगवंताच्या सेवेमध्ये संलग्न होतात. वरकरणी पाहिल्यास इंद्रियांची कार्य सारखीच दिसतात, पण त्यामागील भावना निराळी असते. मन आणि बुद्धीला भगवंताच्या चिंतनात कसे संलग्न करावे हे भगवद्गीता शिकविते. अशा प्रकारे संलग्न झाल्याने मनुष्य भगवद्धामात प्रवेश करू शकतो. जर मनास श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये मग्न केले तर सर्व इंद्रिये आपोआपच त्यांच्या सेवेमध्ये मग्न होतात. श्रीकृष्णाच्या चिंतनात पूर्णपणे संलग्न होणे ही एक दिव्य कला आहे आणि हेच भगवद्गीतेचे रहस्यही आहे. आधुनिक मानवाने चंद्रावर जाण्यासाठी खडतर परिश्रम केले होते, पण त्याने स्वतःचा आध्यात्मिक उद्धार करण्यासाठी काहीच प्रयत्न केला नाही. एखाद्यापुढे 50 वर्षाइतके आयुष्य असेल तर त्याने असा अल्प समय पुरुषोत्तम श्री भगवान यांचे चिंतन इत्यादी करण्यासाठी आवश्यक अभ्यास आणि त्याचा विकास करण्यामध्ये स्वतःस संलग्न केले पाहिजे. हाच भक्तिमार्ग आहे. श्रवण कीर्तन विष्णू स्मरण पादसेवनम अर्चन वंदन दास्य सख्ये मामत्स निवेदनम.
या 9 विधीपैकी सर्वात सुलभ विधी म्हणजे श्रवणम किंवा साक्षात्कारी व्यक्तीकडून भगवद्गीतेचे श्रवण करणे हा आहे. यामुळेच मनुष्य परमेश्वराचे चिंतन करण्यास प्रवृत्त होऊ शकेल. अशा स्मरणामुळे भगवत चिंतन सुलभ होते आणि देहत्यागावर मनुष्याला असे दिव्य शरीर प्राप्त होते की जे भगवंताच्या सानिध्यात राहण्यास उपयुक्त असते. भगवंत पुढे सांगतात, अभ्यासयोगयुक्तेन चेतसा ज्ञानगमिना परमपुरुष दिव्य याती पार्थ नुचिंतमनम. हे अर्जुना, जो मनुष्य पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून माझे ध्यान करतो, ज्याचे मन विचलित न होता दृढनिश्चयाने माझे चिंतन करण्यास संलग्न झाले आहे, तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. हा मार्ग फारसा खडतर नाही, तरीसुद्धा मनुष्याने अनुभवी व्यक्तीकडून ज्ञान घेणे आवश्यक आहे. तद्विज्ञानार्थ गुरुमेवाभिषेतम. जी व्यक्ती या पद्धतीचा अवलंब करीत आहे अशा व्यक्तीचा एखाद्याने आश्रय घेणे आवश्यक आहे. मन सतत एका गोष्टीकडून दुसऱ्या गोष्टीकडे धावत असते, परंतु मनुष्याने स्वतःचे मन भगवान श्रीकृष्ण किंवा त्यांच्या नामावर नित्य एकाग्र करण्यासाठी अध्ययन केले पाहिजे. स्वतःचाच मन चंचल असल्याने इकडे तिकडे धावत असते, पण ते श्रीकृष्णाच्या दिव्य नामध्वनीवर स्थिर होऊ शकते. याप्रमाणे मनुष्याने परमपुरुष किंवा आध्यात्मिक जगातील पुरुषोत्तम श्री भगवान यांचे ध्यान करून त्यांची प्राप्ती करावी. अंतिम साक्षात्कारासाठी किंवा अंतिम ध्येयप्राप्तीसाठी हा मार्ग आणि साधने याविषयीचे ज्ञान भगवद्गीतेमध्ये सांगण्यात आले आहे आणि या ज्ञानाची द्वारे सर्वांसाठी उघडी आहेत. येथे कोणालाही आडकाठी नाही. सर्व श्रेणींमधील लोक भगवान श्रीकृष्णाचे चिंतन करून त्यांची प्राप्ती करू शकतात, कारण त्यांचे चिंतन करणे आणि त्यांचे श्रवण करणे हे सर्वांनाच शक्य आहे. भगवंत पुढे म्हणतात, मा हि पार्थ व्यापश्रिष्य येपीम शूय पापयोनम स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेपि यान्ति परागतिम की पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यं सुख लोकमिमं प्राप्य भजस्व मामम. याप्रमाणे भगवान सांगतात की एक पतित स्त्री, शुद्ध कर्मचारी किंवा कनिष्ठ स्तरावरील मनुष्यसुद्धा परमसत्याची प्राप्ती करू शकतो. यासाठी मनुष्याकडे प्रगत बुद्धिमत्ता असलीच पाहिजे असे नाही. मुख्य गोष्ट अशी आहे की जो कोणी भक्तियोगाचे सिद्धांत स्वीकारतो आणि भगवंतांना जीवनाचे सर्वस्व, सर्वोच्च लक्ष्य किंवा अंतिम ध्येय मानतो तो आध्यात्मिक जगतामध्ये भगवंताची प्राप्ती करू शकतो. जर एखाद्याने भगवद्गीतेमध्ये प्रतिपादित केलेल्या सिद्धांताचे पालन केले तर तो आपले जीवन कृतार्थ करू शकतो आणि जीवनातील सर्व समस्यांचे उत्तर त्याला मिळते. हेच भगवद्गीतेचे सार सर्वस्व आहे. सारांश असा ज्यांचे वाचन मनुष्याने अत्यंत काळजीपूर्वक केले पाहिजे असे भगवद्गीता हे एक दिव्य साहित्य आहे. गीता शस्त्राब्दी पुण्यम पठेत प्रयतम पुनाम. जो व्यक्ती भगवद्गीतेमधील उपदेशांचे पालन करते ती जीवनातील सर्व दुःखे आणि चिंता यामधून मुक्त होते. भय शोकादी वर्जित सर्व प्रकारच्या भयांपासून अशी व्यक्ती मुक्त होऊ शकते आणि तिचा पुढील जन्म आध्यात्मिक असू शकतो. गीता ध्ययनशीलम प्राणायामस नैव संति पापानी पूर्वजन्म कृतानि च. जर मनुष्याने भगवद्गीतेचे प्रामाणिकपणे आणि पूर्ण गांभीर्याने अध्ययन केले तर भगवंताच्या कृपेने पूर्वजन्मातील दुष्कर्माचा त्याच्यावर किंचितही परिणाम होत नाही. भगवद्गीतेच्या शेवटच्या भागामध्ये भगवंत स्पष्टपणे उद्घोषणा करतात. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुझी सर्व पापकर्मातून मुक्तता करीन. याविषयी तू भय बाळगू नकोस. याप्रमाणे जो भगवंतांना शरण जातो त्याचे दायित्व स्वतः भगवंत घेतात आणि त्याची सर्व प्रकारच्या पापकर्मातून मुक्तता करतात. मनुष्य प्रतिदिन पाण्याने स्नान करून स्वच्छ होत असेल, परंतु जर एखाद्याने एकदासुद्धा पवित्र जलरूपी भगवद्गीतेमध्ये स्नान केले तर त्याची भौतिक जीवनाची मलिनता पूर्णपणे नष्ट होते. स्वतः पुरुषोत्तम श्री भगवान यांनी भगवद्गीता सांगितल्यामुळे एखाद्याने इतर कोणतेही वैदिक साहित्य वाचण्याची आवश्यकता नाही. व्यक्तीने केवळ लक्षपूर्वक आणि नियमितपणे भगवद्गीतेचे श्रवण आणि अध्ययन करणे आवश्यक आहे. वर्तमान युगामध्ये लोक भौतिक कार्यात इतके मग्न आहेत की त्यांना संपूर्ण वैदिक साहित्याचे वाचन करणे शक्य नाही.
आणि त्याची आवश्यकताही नाही. भगवद्गीता हा एकच ग्रंथ पुरेसा आहे, कारण गीता ही संपूर्ण वैदिक ज्ञानाचे सार आहे. तसेच ती स्वतः पुरुषोत्तम श्री भगवंतांनी सांगितली आहे. गंगेचे पाणी प्राशन करणाऱ्याला मुक्ती प्राप्त होत असेल तर भगवद्गीतेचे अमृत प्राशन करणाऱ्याच्या भाग्याविषयी काय सांगावे? भगवद्गीता ही महाभारतातील अमृत आहे, कारण ती स्वतः आदि विष्णू भगवान श्रीकृष्णांनी सांगितली आहे. भगवद्गीता पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या मुखातून प्रकट होते, तर गंगा त्यांच्या चरणकमलातून उत्पन्न होते. अर्थात भगवंताचे मुख आणि चरणकमल यामध्ये काहीच अंतर नाही. पण निपक्षपातीपणे दृष्टिकोनातून पाहिल्यास आपल्याला हे लक्षात येईल की भगवद्गीता गंगाजळापेक्षाही अधिक महत्त्वपूर्ण आहे. सर्व उपनिषदांचे सार असलेले गीतोपनिषद आणि भगवद्गीता एका गायीप्रमाणे आहे आणि गोपाल म्हणून विख्यात असलेले भगवान श्रीकृष्ण तिचे दूध काढत आहेत. अर्जुन वासराप्रमाणे आहे, तर विद्वजन आणि शुद्ध भक्त भगवद्गीतेचे अमृततुल्य दूध प्राशन करणारे आहे. एकशास्त्र देवी देवकी पुत्र गीतम एको देवो देवकी पुत्र एवं एको मंत्रस्य नामनी योनी कर्मोपेक तस्य देवस्य सेवा. वर्तमान काळात लोक एकच शास्त्र, एकच परमेश्वर, एकच धर्म आणि एकच व्यवसाय करण्यासाठी अत्यंत उत्सुक आहेत. म्हणून एक शास्त्र देवकीपुत्र गीतम, अखिल विश्वाकरिता भगवद्गीता हे एकच शास्त्र असावे. एको देवो देवकी पुत्र एवं, अखिल विश्वाकरिता श्रीकृष्ण हे एकच परमेश्वर असावेत. एको मंत्रस्य नामनी, एकच मंत्र, एकच प्रार्थना असावी आणि ती म्हणजे त्यांच्या पवित्र नामाचा जप. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कर्मोपेकतस्य देवस्य सेवा, सर्वांसाठी एकच कर्म असावे आणि ते म्हणजे भगवंताची भक्तिमय सेवा. मित्रांनो, सुरुवातीचा जो भाग होता, जो आपण वाचायला पाहिजे भगवद्गीतेच्या सुरुवातीचा, तो भाग आता परिपूर्ण झालेला आहे. आणि पुढच्या भागापासून म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये श्रीमद् भगवद्गीतेतील अध्याय तिसरा कर्मयोग याच्यामधील भाग सुरू होतील. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे.